नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या योजना कट्टा या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील 15 दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कॉल आणि मेसेज केले होते आणि शेतकरी म्हणत होते की सोलार पंप योजनेचे अर्ज कधी सुरू होणार आहेत. अनेक शेतकऱ्यांना अर्ज भरायचे होते, मात्र मध्ये बऱ्याच दिवस सोलार पंप योजनेचे अर्ज भरणे बंद होते. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना आता या योजनेसाठी अर्ज भरायचे ते शेतकरी आता या योजनेसाठी अर्ज भरणा करू शकतात, कारण आता हे अर्ज भरणे सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना माहीत आहे त्यांनी ऑलरेडी या योजनेसाठी अर्ज भरलेले आहेत. काही शेतकऱ्यांना सोलर पंप त्यांच्या शेतामध्ये फिटिंग देखील झालेले आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी कंपनी निवडलेले आहेत, पैसे भरलेले आहेत, त्यांना लवकरच 4 महिन्याच्या आत हे तुमच्या शेतामध्ये सोलार पंपाची फिटिंग होणार. पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी या योजनेविषयी माहिती नाही त्या शेतकऱ्यांसाठी थोडक्यात माहिती देऊया. शेतकरी मित्रांनो, सोलार पंप योजना सध्या अनेक शेतकऱ्यांना पाहिजे आहे, पण शेतकऱ्यांना नेमकं कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घ्यायचा हेच माहीत नाही. शेतकरी मित्रांनो, मेडाच्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी अर्ज भरणा करू शकता. कोणत्याही शीर्ष केंद्र, महा ऑनलाईन केंद्राच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज करता येतो. अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र लागतात, ते कागदपत्र घेऊन तुम्हाला ऑनलाईन केंद्रावरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला अर्ज भरून दिला जातो. त्यानंतर तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी मेसेजच्या माध्यमातून जे काही पुढील प्रक्रिया आहे ते सांगितले जातं. शेतकरी मित्रांनो, ही योजना सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या अनुदान या योजनेसाठी दिलं जातं. जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीतील असाल तर तुमच्यासाठी 95% आणि इतरांसाठी 90% अनुदानावर ही योजना सरकार तुमच्यासाठी राबवत असतं. शेतकरी मित्रांनो, नक्कीच या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता आणि ज्या शेतकऱ्यांना आता अर्ज भरणा करायचे त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपले अर्ज भरून घ्यावा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण अनेक शेतकऱ्यांना अर्ज भरायचे त्यांचा देखील फायदा होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिलीच वेळ आला असाल आणि असेच नवनवीन योजनेविषयक माहिती, शेतीविषयक माहिती तुम्हाला जर का पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.